इथे एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी मोड आलेले मूग घेतले, त्यात 2 चमचे रवा टाकून घेतला. आता याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली 2 चमचे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे आपलं मुगाचं वाटण तयार झालेलं आहे. आता याच्यात मी 1 चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं तुम्ही वाटतानाही टाकू शकतात. आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचंय. तेलाऐवजी इथे तुपाचाही वापर तुम्ही करू शकता. आता जे आपण मुगाचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते ह्या आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा टाकून घ्यायचं आहे. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे हे फुलतात आणि त्यामुळे थोडीशी जागा या आप्पे पात्रामध्ये शिल्लक ठेवायची. तर हे पहा, हे सगळं बॅटर मी इथे आप्पे पात्रांमध्ये टाकून घेतलंय. वरून झाकण ठेवायचं आणि एका बाजूने मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती साधारण 4 ते 5 मिनिटं हे आप्पे शिजून घ्यायचे. आता एका बाजूने हे आप्पे छान शिजलेले आहेत. हे आप्पे आता आपण उलटून घेऊ. आता हे आप्पे उलटून घेतल्यानंतर पुन्हा याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेप्रमाणे आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आणि मागच्या बाजूने सुद्धा हे आप्पे आपल्याला 2-3 मिनिटं मध्यम ते मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे. तर आता 2-3 मिनिटांनंतर हे आप्पे छान शिजलेले आहेत. तर इथे आपल्या छोट्या सुट्टीसाठी किंवा नाश्त्यासाठी मुगाचे आप्पे तयार आहेत. ह्या आप्प्यांसोबत तुम्ही टोमॅटो सॉस देऊ शकतात किंवा खोबऱ्याची चटणी दिली तरी चालेल. इथे एका भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, साधारण 1 वाटी एवढी ही कोथिंबीर आहे. त्यात 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, अर्धे ते 1 हिरवी मिरची आपल्याला किती तिखट हवं आहे त्या अंदाजाने, आणि हे आपल्याला थोडंसं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे हिरवी मिरचीचं वाटण तयार आहे. हेच वाटण तुम्ही आप्प्यांसाठी वापरू शकता. आता कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करायला ठेवलं, त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी दोन्हीही छान तडतडले की यात थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि 8-10 काजू टाकून घेतले. हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलंय. काजू आणि शेंगदाणे तेलात चांगले खरपूस तळून झाले की लगेच 8-10 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा अगदी बारीक असा मी इथे चिरून घेतला होता. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे, मध्यम गॅसवरती परतायचा. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की त्यानंतर आपण जे कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हा जो भात आहे तो किती तिखट हवा आहे त्या अंदाजाने हे वाटण टाकायचं किंवा त्या अंदाजाने हिरवी मिरची या वाटणात वापरायची.
आता हे वाटण एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घेऊ. हे पहा, वाटण आता छान परतून झालेलं आहे. यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यात शिजवून घेतलेला भात टाकून घेतला आहे. तर मी हा पांढरा भात जो आपण नेहमी साधा कुकरला लावतो तसा हा साधा भात आहे आणि हा भात मी आता इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही ही जी रेसिपी आहे ही शिल्लक असलेल्या भाताची सुद्धा करू शकतात, पण आपण मुलांना डबा देतोय त्यामुळे हा मी ताजाच भात तयार करून घेतला आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं. ही जी फोडणी आहे ही संपूर्ण भाताला छान व्यवस्थित लागली की मग एक झाकण ठेवायचं आणि त्यानंतर लो फ्लेमवरती हा जो भात आहे हा 5 मिनटं छान वाफवून घ्यायचा किंवा शिजवून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवरती शिजवायचा. तर आता साधारण 5 मिनिटानंतर आपला हा जो फोडणीचा भात आहे किंवा छान ग्रीन राईस आहे हा तयार झाला आहे. ह्या भातात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्याही वापरू शकता, जसं वाटाणे, गाजर, शिमला मिरची. मुलांना हा भात खूप आवडतो आणि आपण हा कमी तिखट बनवला आहे. तर अशा प्रकारे आपला हा भात तयार आहे. ह्या भातासोबत खाण्यासाठी तुम्ही सॅलड देऊ शकतात किंवा मग एखादी भाजीसुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. इथे एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात पाव वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. रव्याऐवजी आपण गव्हाचं पीठही टाकू शकतो. 1 चमचा बारीक केलेला ओवा आणि 1 चमचा तीळ टाकून घेतले. अगदी किंचितसं हिंग, त्यासोबत चवीपुरता मीठ, 1 छोटा चमचा जिरं, पाव छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय. त्यासोबत 2 ते 3 चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा, 2-3 चमचे बारीक चिरून घेतलेले गाजर आणि 2-3 चमचे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो मी इथे टाकून घेतलाय. यासोबत तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता, जसं शिमला मिरची, पत्ताकोबी किंवा पालक. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे छान एकजीव झालं की यात थोडं थोडं पाणी टाकायचंय आणि याचं बॅटर बनवून घ्यायचंय. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आणि जसं आपलं डोस्यांसाठीचं बॅटर असतं त्या पद्धतीने हे बॅटर बनवून घ्यायचं. यात गुठळ्या असायला नकोत. आता तुम्ही इथे बघू शकतायत आपलं हे बॅटर इथे छान तयार झालेलं आहे. यात कोथिंबीरही तुम्ही टाकू शकतात. आता हे जे बॅटर आहे हे आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर 10 मिनिटानंतर हे जे बॅटर आहे हे थोडंसं घट्ट झालंय, कारण आपला रवा जो आहे तो फुलून आलेला आहे. आता पुन्हा हे एकदा एकजीव करायचं आणि त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे हे जे बॅटर आहे हे थोडं पातळ होईल. जसं डोस्यांसाठीचं बॅटर असतं तसंच बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. तर हे पहा, आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे.
आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे तेल पसरून घ्यायचं. आता आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते 1 ते 2 चमचे ह्या तव्यावरती टाकायचं आणि अशा प्रकारे छान पसरून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा पातळ याचा डोसा आपण बनवू शकतो. पण ह्यात आपण कांदे, टोमॅटो म्हणजे ज्या भाज्या टाकल्या त्यामुळे खूप जास्त अगदी पेपर डोसासारखा पातळ डोसा लावता येत नाही, पण तरीसुद्धा आपल्याला हवा तेवढा पातळ आपण इथे हे करून घेऊ शकतो. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हा जो डोसा आहे हा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा टाकताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे हा डोसा आपल्याला व्यवस्थित पसरवता येतो. जर गॅसची फ्लेम हाय असेल आणि तुमचा तवा जर खूप जास्त तापलेला असेल तर हा डोसा पसरवता येत नाही. तर आता थोडं थोडं तेल टाकून हा मी डोसा छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय हा आपण बेसन पिठाचा डोसा किंवा ढिरटई याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपला हा पौष्टिक असा डोसा इथे तयार झाला आहे. हा डोसा डब्यात देताना थोडासा थंड करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी 2 डोसे ठेवून घेतलेत आणि त्यासोबतच शेंगदाण्याची चटणी छान मीठ आणि तेल टाकून इथे दिलेली आहे. याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस किंवा खोबऱ्याची चटणीसुद्धा देऊ शकता.
त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. 1 ते 2 चमचे ह्याच्यात तेल टाकून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. थोडीशी घट्टच आपल्याला ही कणिक ठेवायची आहे. कणिक मळून झाली की पुन्हा थोडासा तेलाचा हात लावायचा आणि 1-2 मिनिटं फक्त ही मळून घ्यायची आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात मी थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालं की त्यात जिरं टाकून घ्यायचंय. जिरं चांगलं तडतडलं की मग याच्यात आपल्याला टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला एक छोटा कांदा. हा कांदा आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने कांदा परतून झाला आहे. आता याच्यात आपण थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. हे सगळं छान परतून झालं की याच्यात आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत, ज्यात आहे गाजर, कोबी आणि शिमला मिरची. या भाज्या आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ म्हणजे चवीपुरता मीठ टाकून ह्या भाज्या मी परतून घेतल्या आहे. आता झाकण ठेवून आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत.
भाज्या शिजतायत तोपर्यंत इथे मी थोडंसं कॉर्नफ्लोअर घेतलंय आणि पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. त्यासोबतच घेतलाय ब्रेड क्रम्ब. आता आपण जी कणिक मळून घेतली होती त्याची अशा पद्धतीने मी पोळी लाटून घेतली आहे. एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ अशी आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आणि थोडीशी लांबोळकी अशी ही पारी लाटायची. त्यानंतर त्याच्यात आपल्याला आपण जी भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्या ठेवून घ्यायच्या आहेत. आजूबाजूने थोडंसं कॉर्नफ्लोअर लावायचंय आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय या पद्धतीने आपल्याला त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हा रोल इथे तयार आहे. आता कॉर्नफ्लोअरची आपण जी पेस्ट बनवून घेतली होती त्यात हा रोल आपल्याला थोडासा घोळून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये हा रोल घोळून घ्यायचा आहे आणि आता हे जे रोल आहेत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग याच्यात आपण बनवून घेतलेले रोल टाकायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवरती छान खरपूस असे हे रोल तळून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले हे व्हेज स्प्रिंग रोल इथे तयार आहेत.
इथे एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं, 1 चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आणि 1 छोटा चमचा साजूक तूप टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. जसं आपली चपातींसाठीची कणिक असते तसंच आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, ही कणिक इथे छान मळून झालेली आहे. आता इथे मी 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतलेत, त्याचं साल काढून घेतलंय. बटाटे आपल्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे बटाटे छान कुस्करून झाले की त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता पाव चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा बॅडगी लाल तिखट, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा तीळ टाकून घेतले आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे चाट मसाला, गरम मसाला याचाही वापर करू शकतात. जी कणिक आपण मळून घेतली होती त्याचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटीशी पुरी लाटून घेतली. त्यावरती हे जे बटाट्याचं सारण होतं ते ठेवून घेतलं आणि आपण पुरणपोळीचा जसा गोळा बंद करून घेतो त्याच पद्धतीने हा गोळासुद्धा तयार करून घेतला. आता गोळा तयार झाला आहे, याला पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने मी याचा पराठा लाटून घेते. हा पराठा अजिबात कुठे फाटत नाही, खूप छान हा लाटला जातो. तर हे पहा, पराठा इथे लाटून झालाय. आपल्याला किती जाड किंवा पातळ हा पराठा हवाय त्या अंदाजाने आपण लाटू शकतो. आता पराठा भाजून घेण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करून घेतला. त्यानंतर त्यावर थोडंसं तूप पसरून घेतलं, जेणेकरून हा पराठा तव्याला चिटकणार नाही.
आता त्यावरती पराठा टाकला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घेतला. आता हा पराठा भाजत असताना तुम्ही आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप इथे टाकू शकता, बटर वापरलं तरी चालेल. तर आता इथे मी तूप टाकून हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजायचा, म्हणजे पराठ्याची चव खूप छान लागते. आता हा मधल्या सुट्टीसाठीचा छान आलू पराठा इथे तयार झालेला आहे. पराठा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्याचे 4 भाग कट करून घ्यायचे. ह्यासोबत खाण्यासाठी तुम्ही टोमॅटो सॉस देऊ शकतात किंवा कुठलीही चटणी, लोणचं, अगदी काही नाही दिलं तरी हा पराठा असाच सुद्धा छान लागतो. तर मग ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.